शेतकरी मित्र हो, नमस्कार. आता आपल्या सर्व भागांमध्ये कापूस पिकाची लागवड सुरू होत आहे. मित्र हो, सर्वच जण आता लागवडीसाठी तयारी करत आहात. तर या अगोदर आपल्याला कापूस पिकाविषयी या गोष्टी जाणून घेणं खूप आवश्यक आहे. प्रत्येकजण उत्पादन वाढवण्यासाठी आत्तापर्यंत खूप सारे पर्याय करून बसला आहे. वेगवेगळी रासायनिक खतं, वेगवेगळी तंत्रज्ञानं, वेगवेगळ्या टेक्निक या सगळं वापरून झालं तरीसुद्धा आपल्याला कापूस या पिकामधून हवं तेवढं मनासारखं उत्पादन मात्र मिळत नाहीये. मित्र हो, आज मी तुम्हाला एक असं तंत्रज्ञान सांगणार आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्ही भरगच्च असं उत्पादन घेऊ शकता, तेही तुमच्या जमिनीची नासधूस न करता. चला तर मग जाणून घेऊया. मित्र हो, आता सुरुवात करायची आहे तर सुरुवात करताना आपल्याला पहिले मशागत करणं आवश्यक आहे. तर कापूस हा दोन पद्धतीमध्ये होतो, म्हणजे एकतर तो कोरडवाहू किंवा दुसरा बागायती. मराठवाडा विदर्भ भागामध्ये कोरडवाहू पद्धतीमध्ये कापूस होतो, म्हणजे पावसाच्या पाण्यावरती केला जाणारा. तर तिकडे आपल्याला जास्त मशागत करण्याची आवश्यकता नाहीये. तरी सुद्धा आपण नांगरणी ही पहिली करून घेणं गरजेचं आहे. जर गरज असेल तर आपल्याला रोटर किंवा फळी मारून घेणं आवश्यक आहे. सध्या रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीमध्ये ढेकळांचं प्रमाण खूप जास्त झालं आहे. त्यामुळे आपल्याला फळी मारणं किंवा रोटर मारणं आवश्यक आहे. तसं रोटर मारणं ही चुकीची पद्धत आहे, परंतु जर जास्त खूप प्रमाणामध्ये ढेकळांची संख्या असेल तर आपल्याला या पद्धतीने ते बारीक करून घेणं आवश्यक आहे. नंतर आपण सरी सोडणंही करू शकतो. आपण ज्या पद्धतीने कापसाची लागवड करणार आहोत त्या पद्धतीमध्ये आपल्याला सरी सोडावी लागणार आहे. तर आपल्याला जास्त मशागत करायची नाहीये. एवढ्या मशागतीमध्ये आपल्याला कापूस पिकाचं लागवडीचं नियोजन तयार करून घ्यायचं आहे. मित्र हो, आता आपण लागवडीच्या पद्धती बघूया. भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब केला जातो. एक आहे पारंपरिक पद्धती, काही आहेत आधुनिक पद्धती. मग यामधली योग्य कोणती आणि आपल्या मातीसाठी, आपल्या भागासाठी सगळ्यात चांगली पद्धत कोणती, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त झाडांची संख्या 1 एकरमध्ये बसवता येईल आणि आपल्याला त्यापासून उत्पादन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने घेता येईल, बघूया. तर यातील पहिली पद्धत आहे समानांतर पद्धत, म्हणजे दोन ओळींमध्ये आणि दोन रोपांमध्ये हे समान अंतर ठेवलं जातं. हे बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसून येतं, परंतु याचा तोटा असा आहे की यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त झाडांची संख्या मिळत नाही. आणि याचा फायदा मित्रांनो असा आहे की याच्यामध्ये आपण दोन्ही बाजूनी आपण काय करू शकतो तर मशागत करू शकतो. त्यामुळे याचा फायदाही आहे आणि तोटाही आहे.
दुसरी जी पद्धत आहे ती आहे विषम अंतर पद्धत. याच्यामध्ये आपण जे अंतर आहे, दोन ओळींमधलं अंतर हे वाढवू शकतो, कमी करू शकतो. दोन रोपांमधलं अंतर हे कमी जास्त करू शकतो. तर मग अंतर किती घेऊ शकतो? तर बघू शकता 4x2, 6x1 किंवा 5x1.5 या पद्धतीचा आपण जर वापर केला तर आपल्याला जास्तीत जास्त रोपांची संख्या ही एक एकरमध्ये बसवता येते. आणि सध्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आणि शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार विषम अंतर पद्धत हीच योग्य पद्धत म्हणून वापरली जाते. याच पद्धतीचा वापर करून आपण जास्तीत जास्त रोप संख्या लागवड करून आपल्या पिकापासून जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो. या पद्धतीमध्ये आपल्याला दोन्ही साईडवरून मशागत करता येत नाही, परंतु याचा फायदा असा होतो की आपल्याला जास्त रोप संख्या बसते व उत्पादन सुद्धा वाढीव मिळतं. तिसरी पद्धत आहे जोडओळ पद्धत. आता ही पद्धत जुनी पद्धत आहे मित्र हो. क्वचित कुठले तरी शेतकरी ही पद्धतीचा वापर करतात, परंतु ही पद्धत रिकमेंडेड नाहीये. आपण स्क्रीनवरती बघू शकता, या पद्धतीचा वापर शक्यतो आता कोणी करत नाही, परंतु ही पद्धत केली तर आपल्याला प्लांट पॉप्युलेशन पण कमी मिळतं आणि दाटी झाल्यामुळे आपल्याला उत्पादनाला सुद्धा फटका बसू शकतो. पुढची जी पद्धत आहे ती आहे पेरणी पद्धत. सध्या सगळीकडे जास्त प्रमाणामध्ये जर आपल्याला लागवड करायची असेल तर आपण पेरणी पद्धतीचा वापर करतो, पेरणी यंत्राच्या साहाय्याने. तुम्ही या पद्धतीमध्ये याचा वापर करू शकता. पेरणी यंत्रांचा वापर आपण करून विषम अंतर पद्धत सुद्धा म्हणू शकतो. प्लांट टू प्लांट अंतर आणि दोन ओळींमधलं अंतर हे फिक्स राहतं, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये जास्त काही अशी तडजोड करता येत नाही. परंतु या चारही पद्धतींमध्ये सगळ्यात चांगली पद्धत जर सांगायची असेल तर विषम अंतर पद्धत ही आहे. आपण या पद्धतीचा वापर करून खूप चांगल्या प्रकारे आहे त्या क्षेत्रामधून उत्पादन काढू शकता. मित्र हो, आता आपण लागवडीची पद्धत पाहिली, परंतु आता लागवड तर करायची आहे, परंतु सर्वात मोठा प्रश्न तो असतो म्हणजे बियाणं कोणतं निवडायचं, म्हणजेच कोणत्या जातीचं बियाणं आपल्याला लावायचं आहे. यासाठी भरपूर शेतकरी मित्र जे आहेत ते तळ्यात मळ्यात असतात. म्हणजे आपण विचार करतो, खूप सारी चौकशी करतो आणि त्यानंतर बियाणाची निवड करतो, परंतु तरीसुद्धा लागवड झाल्यानंतर कुठेतरी असं वाटतं की आपण बियाणं निवडताना कुठेतरी चुकलो आपण. तर मित्र हो, जाणून घेऊया नेमके जाती कोणत्या आहेत आणि कोणती जात आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन देऊ शकते. तशा पाहायला गेलं तर कापसाचे प्रमुख तीन प्रकार पडतात. एक आहे विलायती, जो की विदेशातून आपण इकडे आणलेला आहे. दुसरा आहे देशी, जो की इथे आपला मूळ जाती म्हणजे देशी म्हणजे भारतामध्ये उगल्या जाणाऱ्या, आणि तिसरे आहे म्हणजे संकरित, जे या दोन्हींचा संकर करून तयार केलेली आहे. तर या तीन प्रकारांपासून तयार झालेल्या जातींमधली आपण निवड करतो. देशी कापूस शक्यतो कोणी आता वापर करत नाहीये.
तसंच विलायती कापूस सुद्धा कोणी जास्त करून लागवड करत नाही, परंतु या दोन्हीचा संकर करून तयार केलेल्या ज्या व्हरायटी आहेत त्याचा आपण सध्या वापर करत आहेत. तर मी आपल्याला काही नावं सांगेल जी सध्या मार्केटमध्ये शेतकरी मित्र जास्त प्रमाणामध्ये वापरतात आणि त्यांच्या अनुभवानुसार त्याचं उत्पादन खूप चांगलं मिळतं. सध्या शेतकरी मित्र सर्वीकडेच बीटी संकरित वाण वापरतात, म्हणजेच बॅसिलस थुरिंजिएन्सिस या जीवाणूने संक्रमित केलेली व्हरायटी. आता ही व्हरायटी काय आहे, मग याचा आपण पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती घेऊया. कापसावरती सर्वात मोठं नुकसान करणारी अळी म्हणजे बोंड अळी, जिला आपण बॉलवर्म असं म्हणतो. तिच्यामुळे खूप सारं नुकसान होतं. मग याला थांबवण्यासाठी शास्त्रज्ञांनी एक रेजिस्टंट व्हरायटी जन्मात घातली, ती म्हणजे बीटी कॉटन या नावाने. मित्र हो, सध्या भरपूर शेतकरी मित्रांना हे पण अनुभव येत आहेत की बीटी कॉटन या व्हरायटीला सुद्धा बॉलवर्म म्हणजेच बोंडाळी लागत आहे. हे का बरं होत आहे ते जाणून घेऊया. मित्र हो, पिकामध्ये स्वतःची एक प्रतिकार शक्ती असते. ती जर कमी झाली तर तिच्यावरती रोग आणि किडींचा अटॅक हा होणारच आहे. राम सर सांगतात की कमजोरीमुळेच रोग येतो. मग व्हरायटी कोणती आहे, कशी आहे याला काहीही महत्त्व नाही आहे. म्हणजेच आपण व्हरायटी जरी बीटी कॉटन लावली, रेजिस्टंट व्हरायटी लावली, तरी सुद्धा जर तिला योग्य पोषण नाही मिळालं व तिच्यामध्ये कमजोरी निर्माण झाली तर तिच्यावरती सुद्धा काय होणार आहे, तर या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव येणार आहे. तर आपले भरपूर शेतकरी मित्र आहेत ज्यांनी SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केला आणि त्यांच्या पिकामधून, शेतामधून बोंडअळी ही पळून गेली. मित्र हो, आपल्याला पिकाला पोषित करायचं आहे, त्याला धडधाकट बनवायचं आहे, जेणेकरून आपल्या पिकावरती कोणत्याच प्रकारची अळी किंवा रोगराई येणार नाही. आपण काही व्हरायटी पाहूया ज्या सध्या सर्वीकडे वापरल्या जातात. त्यातीलच आहेत राशी 2, शक्ती 9, साई, राशी 656, अंकुर 09, अंकुर 651 किंवा जय, MRC 7326, MRC 7351, Ajit 11, Ajit 155, Ajit 177, Ajit 199 आणि त्याचबरोबर KDCH 471 किंवा त्रिनेत्र. या ज्या व्हरायटी आहेत या बीटी कॉटन संकरित व्हरायटी आहेत. याचा आपण वापर आपल्या पुढील हंगामासाठी करू शकता. आपण नवीन बाजारात येणाऱ्या व्हरायटींची पण निवड करू शकता. व्हरायटींची निवड ही आपल्या आजूबाजूच्या परिसरानुसार व आपल्या अनुभवानुसार करावी. मित्र हो, आपली मशागत झाली, आपण पद्धती निवडली, व्हरायटी निवडली. आता प्रति एकरसाठी आपल्याला साधारणतः 2 ते 4 किलो याप्रमाणे बियाणं लागतं. आपण पेरणी करत असाल, टोकन करत असाल तर हे प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. हे आपल्या लागवडीच्या पद्धतीवरती अवलंबून असणार आहे. तरीसुद्धा जनरली आपल्याला 1 एकरसाठी 2 ते 4 किलो एवढं बियाणं पुरेसं होतं. मित्र हो, आपण मशागत केली, आपण लागवडीची पद्धत निवडली, नंतर आपण जाती निवडल्या आणि आता त्याची सुरुवात करताना बीज प्रक्रियेपासून करायची आहे. बीज प्रक्रिया केल्याने आपली उगवण क्षमता 100% होते व बियाणं हे लवकरात लवकर उगवून येतं. पूर्वी बीज प्रक्रिया केली जात नव्हती, तरी सुद्धा शेतकरी मित्रांना उगवणीसाठी कोणत्याही प्रकारची समस्या येत नव्हती. सध्या बीज प्रक्रिया करावी लागते का बरं? कारण आहे आपल्या मातीमध्ये. आपली माती पूर्वीसारखी नरम व मऊ राहिली नाहीये, त्यामुळे आपल्याला सध्या बीज प्रक्रिया करावी लागते. मातीमध्ये होणारे बदल, रासायनिक खतांचा वापर, त्यामुळे माती ही पूर्णपणे कडक झाली आहे, दगडासारखी झाली आहे. बियाणाला उगवणीसाठी आवश्यक असणारे सर्व मित्रजीव, मित्रजीवाणू हे मातीमधून नाहीसे झाले. त्यामुळे सध्या मातीमध्ये बियाणं उतरण्यासाठी खूप जास्त समस्या येतात. त्यामुळे आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप आवश्यक आहे. तर पाहूया आपल्याला बीज प्रक्रिया कशी करायची आहे. तर हे प्रमाण आहे 1 किलो बियाणासाठी. याच्यामध्ये आपल्याला soil charger 50 milli, plant charger 20 gram, root charger 20 gram हे पूर्णपणे मिश्रण 1 लिटर पाण्यामध्ये पूर्ण मिसळून ते आपल्याला 1 किलो बियाणासाठी चोळून घ्यायचं आहे. आपण पाणी आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. जेवढं जास्त बियाणं त्याप्रमाणे मध्ये आपल्याला हे प्रमाण वाढवून घ्यायचं आहे. बियाणाला हे सर्व मिश्रण चोळून झाल्यानंतर सावलीखाली 1 ते 2 तासासाठी सुकवायचं आहे व त्यानंतर आपण लगेच लागवडीसाठी त्याचा वापर करू शकता. मित्र हो, आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन. आपण मातीला जे काही खाऊ घालणार आहोत तेवढंच आपल्याला परत पीक माघारी देणार आहे. राम सर सांगतात की तुम्ही मातीवरती करता तो खर्च नव्हे तर एक गुंतवणूक असते. त्यामुळे आपण मातीला सुपीक करण्यासाठी SCT वैदिक तंत्रज्ञानाचा बेसल डोस देणार आहोत. तो बेसल डोस कशा प्रकारे द्यायचा बघूया. जर आपल्याला सामान्य खर्च करून सामान्य उत्पादन घ्यायचं असेल तर ते साधारणतः 5 ते 10 क्विंटल एवढं, तर खालील बेसल डोस तुम्ही देऊ शकता. वैदिक शक्ती 3 बॅग, वैदिक सम्राट 2 बॅग, वैदिक मिरॅकल 2 बॅग व वैदिक ह्युमस गोल्ड 1 बॅग. याप्रमाणे हा बेसल डोस व्यवस्थित मिश्रित करून आपण पेरणीसोबत देऊ शकता.
आपण हाच बेसल डोस काही दिवसांनंतर रिपीट करू शकता आवश्यकतेनुसार. जेवढं जास्त आपण पोषण देणार आहोत तेवढं जास्त उत्पादन आपल्याला मिळणार आहे. आपल्याला 10 ते 15 क्विंटल उत्पादनासाठी खालीलप्रमाणे मातीला पोषण द्यायचं आहे. वैदिक शक्ती 5 बॅग, वैदिक सम्राट 5 बॅग, वैदिक मिरॅकल 2 बॅग व वैदिक ह्युमस गोल्ड 1 बॅग. एवढं पोषण एकत्रित व्यवस्थित मिश्रित करून आपल्याला पेरणीसोबत द्यायचा आहे. हा डोस आपण 2 भागांमध्ये विभाजित करून पण देऊ शकता. सुरुवातीला व नंतर 2 महिन्यानंतर आपण हा डोस परत रिपीट करू शकता. यापेक्षा जास्त उत्पादन आपल्याला हवं असेल तर आपण आपल्या तज्ज्ञांशी संपर्क करून बेसल डोसमध्ये बदल करून घेऊ शकता. मित्र हो, पेरणी झाल्यानंतर त्वरित सॉइल चार्जर 10 मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये घेऊन आपल्याला जमिनीवरती दाट फवारणी करायची आहे. यामुळे काय होईल? यामुळे पहिला फायदा आपल्या उगवण क्षमतेमध्ये वाढ होईल. दुसरा म्हणजे तण नियंत्रणामध्ये आपल्याला मदत होईल. जमिनीमध्ये मित्रजीवाणू, मित्रबुरशा यांची वाढ होण्यासाठी मदत होईल. सर्वात महत्त्वाचा भाग जो की विदर्भ व मराठवाडा भागामध्ये आपल्याला महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपल्या भागामध्ये पाण्याची पातळी खाली गेलेली आहे व TDS म्हणजे क्षारता ही खूप जास्त प्रमाणामध्ये वाढली आहे. त्यामुळे आपल्याला पाणी वापरताना हे अमृत जलने संस्कारित केलेलंच वापरायचं आहे. अमृत जलचा वापर केल्याने आपण जे पाणी पिकाला देण्यासाठी किंवा फवारण्यासाठी वापर करणार आहोत त्यामुळे त्याच्यामध्ये शुद्धता व ऊर्जा तयार होणार आहे. तर हे कसं करायचं बघूया. वापरण्याची पद्धत यामध्ये आपण स्क्रीनवरती दाखवल्यानुसार 200 लिटरचा बॅलर वापर करायचा आहे. तळापासून 5 इंच वर नळ बसवलेला दिसेल. आपण ज्या वेळेस अमृतजल तयार करणार आहोत त्यासाठी हे खूप मदतगार साबित होणार आहे. जे पाणी शेतीसाठी वापरायचे आहे त्या संपूर्ण पाण्यामध्ये प्रति लिटर 1 ते 2 ग्रॅम याप्रमाणे अमृतजल मिक्स करून ते साधारणतः 72 तासांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आपण जो नळ 5 इंचावरती बसवला होता त्या माध्यमातून आपल्याला स्वच्छ व शुद्ध झालेलं पाणी हे बाजूला काढून घ्यायचं आहे व ते शेतीमध्ये वापरायचं आहे. तळाला साचलेला साका व वरती तवंग आलेला हा आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे, त्याचा वापर आपण करायचा नाही. यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या कापूस पिकामध्ये करत असलेले आंतरमशागती. वरील प्रमाणे आपण बघू शकता, आपण या आंतरमशागती करतो. त्यातील महत्त्वाचे आहे म्हणजे नांग्या भरणी. नांग्या भरणी म्हणजे काय, तर आपण पिकामध्ये आलेली तुटवळ ही रोपांच्या मदतीने भरून काढतो, ज्यामुळे आपल्याला उत्पादन क्षमतेमध्ये वाढ दिसून येते.
तर जी बियाणे उगवली नाहीये त्या ठिकाणी आपल्याला रोपांची तुटवळ लावायची आहे. यासाठी आपण लागवड करतानाच तुटवळीसाठी नांग्या भरणी करण्यासाठी रोपे तयार करून ठेवावीत. दुसरं महत्त्वाची मशागत म्हणजे विरळणी. जिथे दोन बिया पडतील तिथे दोन रोपे उगवणार आहेत व जिथे दाटी होतीये अशा ठिकाणचं अशक्त रोप आपल्याला बाजूला काढायचं आहे. त्यामुळे त्या रोपाला वाढण्यासाठी वाव मिळून उत्पादनामध्ये वाढ होईल. नंतर पुढची मशागत म्हणजेच खुरपणी आहे. मित्र हो, SCT वैदिक तंत्रज्ञानामध्ये आपण तणनाशक वापरण्यासाठी पूर्णपणे बंदी घातली आहे. तर मग खुरपणी किंवा आपण तण नियंत्रण कशा पद्धतीने करायचं? तर आत्तापर्यंत आलेल्या अनुभवानुसार हजारो शेतकरी मित्र असे सांगतात, SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास आपल्या पिकामध्ये तण हे उगवतच नाही. पहिलं वर्ष असेल तर फार थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला तण दिसून येतं, ते सुद्धा आपण अगदीच थोड्या खर्चामध्ये काढू शकतो. समोर आपण एका शेतकरी मित्राचा अनुभव बघू शकता. SCT वैदिक वापरल्यानंतर कशा प्रकारे त्यांच्या शेतीमधलं तण गायब झालं.
हा, आधी
खुरपणी तर काय आपली एकच झालेली सुरुवातीपासून, एक खुरपणी.
बरं बस खुरपणी एकच झालेली आहे आपली, बस तणच नाही उगलं.
बाकीचं काय हो, एकच खुरपणी झालेली.
कारण की का बरं नाही उगलं? कारण की आपण नायट्रोजनवरती कामच नाही केलं.
कामच नाही केलं.
कारण की नायट्रोजनमुळे काय होतं, तण उगतं, बरोबर का?
हम्म, हम्म.
आपण सगळं कशावर काम केलं? कार्बनवरती काम केलेलं आहे.
कार्बनवरती काम केलं आपण.
कार्बन वाढवलं, त्याच्यामुळे तणाचा काही विषयच नाही.
मित्र हो, यानंतर पिकाची महत्त्वाची स्टेज येते ती म्हणजे वाढीचा काळ. यामध्ये पिकाची वाढ होणं व त्याचे फुटवे निघणं खूप आवश्यक असतं. यासाठी आपण या खालील फवारणीची मदत घेऊ शकता. ही फवारणी गरज असल्यास घ्यावी व गरज असेल तर ती आपण रिपीट पण करू शकता. यामध्ये आपल्याला crop charger 3 milli, fruit charger 10 milli व एनर्जी बूस्टर 1 मिली याप्रमाणे प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. आपण पुढे पाहू शकता या उत्पादनांचा वापर केल्यामुळे कापूस पीक किती जोमाने वाढलं आहे.
मागे निघत होतं 12, 14, असं 15 जास्तीत जास्त.
12-14 एकरामध्ये.
या वर्षी अपेक्षा आहे कमीत कमी 25 क्विंटलच्या आसपास जायला पाहिजे.
हा, ते
फुलांचं म्हणजे जसे जेवढे पान आहे तेवढेच फुलं आहे मला असं वाटतं.
तेवढे पाने तेवढेच फुलं आहे काय दिसतंय ना.
हां,
आपण जर बघितलं तर
कारण एक लाईनमध्येच सगळे फुलं चालू आहे.
एक लाईन मध्येच चालू आहे, बरोबर.
तुम्ही इथं पहा, इथं डायरेक्ट दोन झाले, इथं लगेच दोन झाले.
हां.
हे बघ, इथं एक आली.
बरोबर.
असं डायरेक्ट निघूच राहिले तिथं. हे पहा, इथं बी जवळजवळच आहे पूर्ण असं एकदम, म्हणजे 2-2 इंच सुद्धा गॅप नाही देत.
हो हो. हम्म, हम्म.
मित्र हो, यानंतर पुढील स्टेज येते ती म्हणजे फ्लावरिंगची, ज्याला आपण पाते लागणं असं म्हणतो. तर आपल्याला जेवढे जास्त पाते किंवा बोंडे मिळणार आहेत तेवढंच जास्त उत्पादन मिळणार आहे. त्यामुळे या स्टेजला आपल्याला वरील प्रमाणे ट्रीटमेंट करायची आहे. जर गरज असेल तर ते आपण रिपीटसुद्धा करू शकता. तर यासाठी आपल्याला flower charger 3 milli, fruit charger 10 milli व एनर्जी बूस्टर 1 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. याच्यामुळे आपल्याला पात्यांची संख्या जास्त मिळेल व होणारी पातेगळ ही सुद्धा होणार नाही. बऱ्याच भागामध्ये पाते गळण्याची समस्या भरपूर असते, परंतु SCT वैदिकच्या प्लॉटमध्ये अशी समस्या आपल्याला जाणवणार नाहीये. शेवटची स्टेज, शेवटचा टप्पा म्हणजेच आपल्याला मिळणारी क्वालिटी. ती क्वालिटी तयार करायची असेल व आपल्या कापसाला वजनदार बनवायचा असेल तर आपण वरील फवारणीची मदत घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला size charger 3 milli, fruit charger 10 milli, energy booster 1 milli प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. ही आपण रिपीट सुद्धा करू शकता. यामुळे आपल्याला मिळणारा कापूस हा एकदम क्वालिटी व वजनदार मिळेल व त्याची टिकवण क्षमता सुद्धा इतरांपेक्षा जास्त असेल. मित्र हो, SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास पीक कमजोर राहत नाही व पिकावरती कोणत्याही प्रकारचा कीड व रोगांचा अटॅक होत नाही. तरी काही प्रमाणात सुरुवातीला आपल्याला प्रादुर्भाव जाणवल्यास आपण वरील फवारणीची मदत घेऊ शकता. कोणत्याही प्रकारच्या कीड व बुरशी नियंत्रणासाठी आपल्याला ही फवारणी करायची आहे. Health fighter 4 milli, plant fighter 4 milli, fruit charger 10 milli, water charger 0.1 milli प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला फवारणी करायची आहे. बदलत्या वातावरणाचा SCT वैदिकच्या पिकांवरती कोणताही परिणाम होत नाही, कारण आपण काम करतो ते मातीच्या ताकदीवरती. आपली माती ताकदवर असेल तर वातावरणाचा कसलाही परिणाम आपल्या पिकावरती होत नाही. मित्र हो, हे आपल्याला अनुभवातून नक्कीच समजेल. आपण पुढील शेतकरी मित्राचा अनुभव पाहू शकता की कशा प्रकारे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना बदलत्या वातावरणाचा परिणाम झाला व SCT वैदिकचा प्लॉट आणखी जोमाने उठला.
नमस्ते.
नमस्ते.
सर, परिचय द्या ना तुमचा.
माझा परिचय दत्तात्रय श्रावण मांडोडे, मुक्काम पोस्ट गोंडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
ओके. तर आपला हा कपाशीचा प्लॉट आहे. किती किती दिवसाचा कपाशीचा प्लॉट आहे हा?
हा माझा आता 3 महिने झाले कपाशीला.
3 महिने झाले.
हा, जूनची लागवड आहे. 26 जूनला मी लागवड केली होती.
26 जूनला लागवड केली होती.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चालू.
बरं, तिथून आतापर्यंतचा कसा प्रवास आहे तुमचा कपाशीचा?
कपाशीचा प्रवासाचा सर, मी कृषी अमृतचा डोस दोन वेळा दिलेला आहे.
हां.
त्यानंतर वैदिकचा वापर केलेला आहे आणि सॉईल चार्जर मी दर 15-20 दिवसाने ड्रिप वाटे दिलेला आहे.
ओके. ओके. तर मग कपाशी जर बघितली तर तुमच्या पानांची क्वालिटी, नंतर तिचा जो लाग आहे, तर याच्यामध्ये काय वेगळेपण काय वाटतं तुम्हाला?
तर वेगळेपणचा विषय असा आहे, आमच्याकडे इतका पाऊस झाला आहे यावेळेस की पूर्ण शेत वल्ल आहे.
हं, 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 हं.
लोकांच्या कपाशा लाल पडून गेल्या, पण माझी कपाशी अशी आहे, क्वालिटी बी तुम्ही पाहून घ्या, क्वालिटी वगैरे पत्ती बी एकदम फ्रेश आहे आणि लाल म्हणजे बाग पूर्ण प्लॉटमध्ये कुठे जास्त लालसरपणा दिसत नाही.
बघा ना. हां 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 म्हणजे एकदम ग्रीन हिरवीगार दिसते.
हो, हिरवीगार दिसते. आणि विषय म्हणजे एवढ्या पावसामुळे लोकांच्या फुलपाकड्या इतक्या गळालेल्या आहेत की झाडावर फक्त जे लागलेल्या काही नाही 5-10 तेवढे शिल्लक आहेत, पण माझी एकही फुलपाती या ठिकाणी गळाली नाही एवढा पाऊस असताना सुद्धा.
हं. हो हो हां हां. बरं, साधारणतः तुम्ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी किती वर्षापासून वापरता?
मी 5 वर्षापासून वापरतो सर.
बरं, तेव्हापासून वापरताय. तेव्हापासून तर आत्तापर्यंतचा काय तुमचा अनुभव कसा आला?
अनुभव मला खूप छान भेटलेला.
तर मित्र हो, अशा प्रकारे आपल्याला कापूस पिकाचं नियोजन करायचं आहे. SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर करा, आपली माती सुपीक करा व आपलं पीक समृद्ध करा. तर चला मित्र हो, SCT वैदिकच्या साहाय्याने शेती करूया आनंदाने. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.